नमस्कार, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पुण्याची मँगो मस्तानी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी परफेक्ट आणि एक नंबर अशी मस्तानी होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे आवाज माझा व्यवस्थित येत नाही आहे, सो प्लीज समजून घ्या. आता इथं साहित्य पाहूया आपण. इथे मी तुटीफुटी घेतलेली आहे, मँगोचे स्लाईस घेतलेत, साखर घेतलेली आहे, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि सजावटीसाठी चेरी घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी दूध छान असं तापवून थंड करून घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण इथे ज्युसरचं भांडं घेतले. सर्वात अगोदर आपण त्या भांड्यामध्ये मँगोचे स्लाईस टाकलेले आहेत. त्यानंतर चार चमचे इतके मी साखर घातलेली आहे. आता इथे मी पाव किलो इतकं व्हॅनिला आईस्क्रीम आणलेलं आहे. पाव किलो इतकं पुरेसं होतं. त्यानंतर आपण साखर घातल्यानंतर यामध्ये दीड कप इतकं दूध घालणार आहोत. दूध छान असं थोडा वेळ आटवून घ्यायचं आहे, त्यामुळे मस्तानी खूप छान होते. आता दूध टाकल्यानंतर आपण त्यामध्ये आईस्क्रीम घालणार आहोत. अगदी दोन पळी इतकं आपण आईस्क्रीम घालणार आहोत. जास्त आईस्क्रीम घातल्यामुळे मस्तानी छान अशी दाटसर होते. आता हे छानपैकी मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी जर थोडेफार मँगोचे स्लाईस त्यामध्ये राहिले तरी चालतील. तर अशा प्रकारे मस्त आपली मस्तानी फिरवून झालेली आहे. आता सर्विंग ग्लासमध्ये आपण सर्व करणार आहोत. तर अगोदर सर्वात अगोदर जे आपण मँगोचे स्लाईस केलेले आहेत ते घालायचे आहेत. त्यानंतर ही आपण मिक्सरला बारीक केलेला ज्यूस आहे मँगोचा तो घालायचा आहे. त्यानंतर त्याच्यावर तुटीफुटी घालायची आहे. हे सर्व साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर ड्रायफ्रूट घातलेत. त्यानंतर एक एक कप इतकं आईस्क्रीम घातलेलं आहे. आता त्यानंतर आईस्क्रीम घातल्यानंतर आपण त्यावर पुन्हा एकदा तुटीफुटी घातलेली आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट घातलेले आहेत आणि आता पुन्हा आपण जे मँगोचे स्लाईस होते ते घातलेत आणि सजावटीसाठी वरून चेरी घातलेली आहे. आता ड्रायफ्रूटमध्ये मी इथे बदाम, काजू आणि पिस्ता वापरलेला आहे. तर हेच ड्रायफ्रूट वापरा, खूप छान होते मस्तानी. तर अशा प्रकारे आपली पुण्याची फेमस मस्तानी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही मँगो मस्तानी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.